तर वंदे मातरम सोशल मीडिया परिवार, खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्हला. तर आजची लाईव्ह ही खास तुम्हाला माहीतच असेल की तुम्ही थंबनेल पाहिलं असेल की सोशल मीडियावर एक महिला तिचं मानसिक संतुलन पूर्णपणे खराब झाल्यामुळे निरंतर ती महिलांना आणि लहान मुलांना त्रास होईल, त्यांची मानहानी होईल, त्यांना समाजामध्ये सन्मानाने जगता येणार नाही, त्यांना मानसिक तणाव येईल, त्यांची मानहानी होईल, अशा पद्धतीनं त्यांना बदनाम करण्याचं एक तिचं सत्र हे मागच्या चार ते पाच वर्षापासून सुरू आहे. आणि ही ज्या ज्या महिलांना टार्गेट करते ती विशेष करून त्या महिला दलित समाजाच्या आहेत आणि दलित समाजाच्या महिलांना टार्गेट करून त्यांना त्या षडयंत्र करून, प्लॅनिंग प्लॉटिंग करून, रेकॉर्डिंग्स करून, त्यांचे खाजगी त्यांचं आयुष्य चव्हाट्यावर मांडून, त्या लोकांचे जे आपसापसामधली कौटुंबिक वाद असतात, भांडणं असतात, त्यांना सोशल मीडियावर ती भांडणं चव्हाट्यावर मांडून त्याच्यानंतर नामानिराळं होणं, मी त्यातली नव्हेच, मी ती नव्हेच असं दाखवणं आणि लोकांकडून लोकांना खोटी माहिती देऊन लोकांची दिशाभूल करून एक सहानुभूती मिळवणं, असे प्रकार तिचे आता सध्या चालू आहेत. परंतु आता ह्या महिलेवर महाराष्ट्रातून किमान नाही म्हटले तरी चारपर्यंत चार ते पाच गुन्हे हे ॲट्रॉसिटीचे दाखल झालेले आहेत. परंतु ही महिला काय करत आहे की ज्या वेळेला दुसऱ्या महिलेला टार्गेट करून तिची मानहानी करण्यासाठी ज्यावेळेला ती प्लॅनिंग प्लॉटिंग करते तर त्याचा वा दुसऱ्या महिलेचा वापर करते, हिचा वापर करून तिला बोलणं, तिचा वापर करून हा सगळा कुटाणा उचापत्या ह्या व्यक्तीच्या सुरू आहे. कायदेशीर कारवाया होत आहेत, परंतु महिलांचं खाजगी आयुष्य चव्हाट्यावर मांडल्यामुळे आणि त्यांचं कौटुंबिक आयुष्य उद्ध्वस्त केल्यामुळे ही महिला पूर्ण समाजाला घातक आहे. आता हिने एक कम्युनिटी पोस्ट लावली हिच्या चॅनलवर आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांचा फोटो लावून घुंगरू काय शोध मोहीम आणि त्याच्यामध्ये त्या कलेला, त्या कला संस्कृतीला लांछनास्पद एक पोस्ट लिहिलेली आहे आणि त्याच्यावर फोटो वापरला आहे लावणी सम्राज्ञीचा. राष्ट्रपती पुरस्कार विजेत्या, महाराष्ट्रातून वेगवेगळ्या पुरस्कार विजेत्या, लावणीची लावणीला खरा आयाम देणारी व्यक्तिमत्व. लावणी ही एक कला संस्कृती आहे, आपल्या महाराष्ट्राची आणबान शान आहे आणि अशा लावणी संस्कृतीला लयपत एक स्टेटमेंट तिने जी दिलेली आहे त्या स्टेटमेंटच्या विरोधामध्ये आपण विचार व्यक्त करायला पाहिजे, त्याच्यावर जी काही कारवाई करता येईल ती करायला पाहिजे आणि ते आपण करणार आहोत. परंतु मुद्दा माझा इथे असा आहे की खास करून खास करून लावणी सम्राज्ञी सुरेखाताई पुणेकर या माझ्या खूप चांगल्या स्नेही आहेत. ज्या वेळेला मी मंगळवेढा मतदारसंघातून, मंगळवेढा जो तालुका आहे त्या मतदारसंघातून मी विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी आम्ही जे उमेदवार होतो त्यावेळेला माझ्या त्या प्रतिस्पर्धी होत्या, त्यांनी सुद्धा तिथून तिकीट मागितली होती विधानसभेची आणि मी सुद्धा मागितली होती. म्हणजे आम्ही एकूण तीन महिला प्रतिस्पर्धी होतो, त्यातल्या आम्ही दोघी एक होतो. आणखीन एक सोलापूरमधल्या एक ताई होत्या, उंडे ताई की काय त्यांचं नाव होतं, मला एवढं नाव त्यांचं आठवत नाही आहे. तर त्या प्रतिस्पर्धी होत्या माझ्या विधानसभेच्या तिकिटासाठी मंगळवेढा मतदारसंघातून. तर त्यांनाही तिकीट मिळालं नाही, मलाही तिकीट मिळालं नाही. परंतु अशा काही गोष्टी चे पुरावे माझ्याकडे आलेले आहेत की ही जी महिला आहे, विशेष करून राजकीय सामाजिक लोकांना टार्गेट करणारी, दलित समाजाला टार्गेट करणारी ही जी महिला आहे, ही महिलाचं मत की राजकारणामधल्या ज्या महिला आहेत, राजकारणामध्ये ज्या राजकीय कार्य कार्यक्षेत्रामधल्या ज्या महिला आहेत, ह्या गलिच्छ पातळीवर त्यांचं काम असतं, गलिच्छ पातळीवर ते काम करतात, अशा प्रकारचं तिचं एक थिंकिंग आहे. कारण गाढवाला सगळं हिरवंच दिसतं. या महिलेचं स्वतःचं कॅरेक्टर स्टँडर्ड लेस आहे, परंतु ती दुसऱ्याच्या कॅरेक्टरवर बोलून, त्यांना ब्लॅकमेल करून, प्लॅनिंग प्लॉटिंग करून, त्यांची बदनामी करून त्यांच्यावर डॉलर कमवण्याचं काम करते. तर ह्या बाईनं सुरेखाताई पुणेकरचा फोटो लावून जे कमेंट केलेली आहे, नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल. त्या माझ्या प्रतिस्पर्धी आहेत, त्या माझ्या स्नेही आहेत आणि त्यांच्या मुलाच्या लग्नाला सुद्धा मला खूप मानसन्मान दिला गेला. आम्ही त्यांच्या लग्नाला गेलेलो. तर नक्कीच त्यांच्याशी जी काय पुढची कारवाई करायची मी चर्चा करेल. ह्या महिलेवर ॲट्रॉसिटीवर ॲट्रॉसिटी होत आहेत, तरीसुद्धा या महिलेच्या वागण्यात बोलण्यात काही बदल होत नाही. या महिलेला कायदे कायद्याचा कुठल्याही प्रकारचा धाक नाही आहे.
आणि ह्या महिलेचं असं म्हणणं आहे की मला कुठलाही पोलीस हात लावू शकणार नाही, मला कोणी अटक करू शकणार नाही, मला कोणीही माझ्यावर कितीही गुन्हे दाखल झाले तरीसुद्धा मी मोठ्यातले मोठे वकील लावेल आणि भरपूर पैसा खर्च करेल आणि माझ्यावर कुठलीच कारवाई होणार नाही. तर मोठ्यातल्या मोठ्या वकिलापेक्षा आणि पैशापेक्षा हे जे न्यायालय आहे, न्यायदान जे होतं ते सगळ्यात श्रेष्ठ आहे. कायदा सर्वश्रेष्ठ आहे. कायद्याचा धाक या महिलेला बसणं खूप गरजेचं आहे. ही सामाजिक गरज आहे. कारण आज हिने सुरेखाताई पुणेकरचा फोटो लावून अशा प्रकारे लावणी संस्कृती जी आपली कला आहे, महाराष्ट्राची कला आहे, त्या कलेवर सुद्धा हिने आक्षेप घेतलेला आहे. ही बाई प्रत्येक महिलेला कोणाचे कपडे कोणी कसे घातले, कोणी शॉर्ट कपडे घातले का कोणी लॉंग कपडे घातले, असं करून ती ज्यांची लग्न झालेली नाही आहेत अजून अशाही मुलींची आयुष्य असे काही गोष्टी करून उद्ध्वस्त करत आहे. ही स्वतः ही महिला बेबी डॉल बनते, ही स्वतः फ्रॉक घालते आणि बेबी डॉलसारखी उडत उडत नाचते. नाचू दे, तिने बेबी डॉलसारखे फ्रॉक घालू दे, कपडे घालू दे, काही आक्षेप नाही आहे. परंतु ह्या महिलेला जोपर्यंत कोणाच्याला टोचून बोलत नाही, कोणाचा अपमान करत नाही, कोणाचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचं प्लॅनिंग प्लॉटिंग करत नाही, तोपर्यंत ह्या महिलेला चैन मिळत नाही आणि ह्या महिलेला कायद्याचा कुठलाही धाक नाही. ही कायद्याचा सन्मान करत नाही, ही महापुरुषांचा सन्मान करत नाही, ही अत्यंत जातीवादी आहे. ही दलित महिलांनाच टार्गेट करून, मग ती दलित महिला डॉक्टर असू दे, वकील असू दे, समाजसेविका असू दे, कोणी असू दे, तिचं काम टार्गेट करणं, त्यांची बदनामी करणं हेच आहे. आणि त्याच्यामुळे ह्या महिलेला कायद्याचा चपराक बसणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही सर्व म्हणजे जेवढे पण सोशल मीडियावर आहेत त्या सगळ्यांनी ह्या गोष्टीवर नक्कीच मत मांडावं चॅनलवर. आणि कारण ही एक वेगळ्या प्रकारची मोहीम सुरू झालेली आहे. म्हणजे तिने घुंगरू शोध मोहीम केलेली आहे ना, तर ह्या महिलेला कायद्याचा धडा शिकवण्यासाठी ती शोध मोहीम, कायद्याची शोध मोहीम हिच्यासाठी करावी लागेल. झालं का माझं काम?
नाही मॅडम, बघा आत्ता चालू, एक मिनिट. देतो, यांचं झालं की लगेच देतो.
तर असं आहे. तर नक्कीच तुम्ही हे करा. या या महिलेने खूप महिलांचं, लहान मुलांचं जीवन उद्ध्वस्त केलेलं आहे, उद्ध्वस्त करत आहे. ही बाई काही सुधारायचं नाव घेत नाहीये. हिला कुठल्याही प्रकारे कायद्याचा कसलाही धाक नाहीये आणि त्याच्यामुळे मला ही live आहे ना, म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगते, माझ्या कामातून ही लाईव्ह घ्यावी लागते मला.
कॉपिंग डिपार्टमेंट येत आहे तुम्ही? या या.
ही कामात आहे, परंतु काय व्यक्त होणं खूप गरजेचं आहे, कारण ही बेभान झालेली बाई आहे, हिला कसलाच धाक नाही आहे. झालं तुमचं? हाय ता तेजस पाटील, हाय मीना शिरसाट हाय. आणि कसं आहे की सुरेखाताई पुणेकर ह्या म्हणजे आमचे संबंध कसे आहेत की आम्ही एकाच मतदारसंघातून विधानसभेचं तिकीट मागितलं होतं, म्हणून माझे जवळचे संबंध आहेत. आणि अशा व्यक्तीला जर समजा कोणी बदनाम करण्याच्या हिशोबाने त्यांचा फोटो वापरणं आणि एक त्या महाराष्ट्राला लावणी संस्कृती जी आपली आहे, महाराष्ट्राची आणबान शान आहे, त्याला एक चांगला दर्जा, एक दर्जा मिळावा.
मॅडमना दाखवला एकदा, ती बोललेली ना सोमवारी या. यांना आपण दाखवू एकदा. जर बोलले की जावा साईन करून घेऊया तर आपण जाऊ.
आज तुम्हाला सांगू का, सुरेखाताई पुणेकरच्या लावणीचे कार्यक्रम महिला जायचे बघायला, महिला वर्ग जायचा बघायला, जातो म्हणजे अजूनही जातो. आता त्या करत नाही आहे कार्यक्रम, परंतु तरीसुद्धा अजूनही ते एक तुम्हाला सांगते की एक पौर्णिमेला म्हणजे महिन्यातून जी एक पौर्णिमा येते त्यावेळेला रियाज करावा लागतो, म्हणजे त्यांची जी कला आहे त्याला सन्मान द्यावा लागतो. आणि जो खरा हाडामासाचा कलाकार असतो ना तो तो सन्मान देतो आणि आजही त्या रियाज करतात.
हम्म.
तर अशा का महाराष्ट्राला लावणीची परिभाषा बदलून देणारी राष्ट्रपती विजेता एक लावणी कलाकार, तिला अशा पद्धतीनं हिनवणं, टिंगल करणं या गोष्टीचा निषेध, आणि हा निषेध करण्यासाठी तुम्ही निषेधाचं कॉमेंट करावी, कारण का की अशा पद्धतीने निषेध करणं हे आपलं कर्तव्यसुद्धा आहे. अजून दुसरी गोष्ट की हाय मंगल, तर माझा शॉर्ट व्हिडिओ असणार आहे कारण मला काम आहे, तरी पण माझं मी एक कर्तव्य समजलं की मला येऊन व्यक्त होणं गरजेचं आहे. आणि ही बाई बऱ्याच लोकांचं षडयंत्र करून आपसामध्ये भांडण लावून देत आहे, तर ह्या बाईच्यापासून दूर राहा. हा हा यूट्यूबचा खरूज नायटा आहे, सोशल मीडियावरचा हा खरूज नायटा आहे. हिच्या संपर्कात जो कोणी जाईल त्याला ही सोयी सवयीनुसार वापरते आणि त्याचा म्हणजे बोलतात ना, खाऊ पिऊ घालते, त्याला जवळ करते, प्रेम देण्याचं नाटक करते, नंतर त्याचं खाऊ पिऊ दिलेलं सगळं काढते, घशात हात घालून ती बाहेर काढते. हा आतापर्यंतचा सर्व सोशल मीडियाला आलेला अनुभव आहे. आणि ह्या बाईपासून जेवढं तुम्ही दूर राहाल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, तुमच्या चांगल्या सुखी जीवनासाठी हे खूप गरजेचं आहे.
तर बाई, तू किती तुझ्या तुझ्यावर ॲट्रॉसिटी होतात आहे, तू तुझ्याबरोबर कितीतरी लोकांचं जीवन, कारण तिच्या तिच्या ज्या तिची जी पोस्ट आहे, कॉमेंट्स आहेत, त्याच्यावर कॉमेंट्स करणारी लोक ना त्या गुन्ह्यामध्ये सहभागी होत आहेत आणि त्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी म्हणून त्यांचा सहभाग होत आहे. झालं का? द्या ना मला सही करायची आहे कुठे?
हे इकडे वर सही का नाही? त्यांच्या इथं सही नाही.
ते मोठे मला वाटतं नकाशे होते त्याच्यात, नकाशे नाही आहेत, आहेत का?
सही
नकाशे वेगळे काढले होते,
साहेबांची सही झाली आहे. इथे सही नाही
त्यात नकाशे नाही लावलेत का?
खाली घेऊन देतो
ऐका ना, त्याच्यावर हो, पण ते नकाशे कुठे आहेत त्याच्यातले?
ते वर सही नाही आहे मॅडम.
नकाशे आहेत का चेक करा, नाही तर पुन्हा मग ते बोलले होते नकाशे मोठे आहेत म्हणून.
ते बघ,
हा एवढा एकच नकाशा आहे? मग ते मला चार पाच नकाशे बोललेले.
यांनाच विचारावं असणार ना मॅडम.
असणार ते मध्ये वगैरे.
हा नाही, इथे चेक करा ना नकाशे, किती एकच नकाशा आहे का?
तुम्हाला सही घेऊन देतो ते सर. सर कुणाकडे होते ते मॅडम?
ते त्यांच्याकडे होतं, त्यांना विचारा. ते चार पाच नकाशे बोलले होते आणि त्यांना पैसे पण दिलेले, त्यांना विचारा. तर चला, मी माझं काम करते आता. आता माझं कोर्टाची कामं आहेत, ते करू द्या <laughs> कोर्टाची कामं. आणि ह्या बाईच्या विरोधामध्ये पण जे खरूज नायटा साफसफाई मोहीम तुम्हाला माहिती आहे, सोशल मीडिया वायटी साफसफाई मोहीम. हां, एकच नकाशा होता, ठीक आहे, चालेल, चला बाय. तर साफसफाई मोहीम आपण सुरुवात केलेली आहे. हिने काय पहिला बॉम्ब, दुसरा बॉम्ब, तिसरा बॉम्ब, जेवढे बॉम्ब आहेत बाई तेवढे सगळे टाक, एकदाचे टाकून मोकळी हो. एक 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 ब्लॅकमेलिंग करू नको, ठीक आहे. अगं तू पाक, ही बाई सोशल मीडियावर पूर्ण एक्सपोज झालेली आहे, तरीसुद्धा ह्या बाईला जनाची आणि मनाची लाज लज्जा नाही. ही अजून अशा काही चुका करते की त्याच्यामध्ये ही फसत चालली. आणि हिला जे कॉमेंट्स वगैरे करून प्रोत्साहन देतात ना ती लोकंसुद्धा आता हे या केसमध्ये सुरेखाताई पुणेकरच्या केसमध्ये हिने काय गरज होती त्यांचा फोटो वापरून हिनवायची? ठीक आहे. आणि कॉमेंट करणारे सुद्धा जे ताई ताई बोलून, मॅडम मॅडम बोलून चुकीच्या गोष्टीला प्रोत्साहन देतात ना, त्यांची पण परेड निघेल. ठीक आहे. Bye, take care, have a nice day.